ज्येष्ठ नागरिक संघ तपोवन यांची पाटगाव येथे सहल गेली असता भद्रकाली मंदिरामध्ये सौ उर्मिला कुलकर्णी यांनी जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला हे गीत गायलं आणि सर्वांनी या कार्यक्रमात भाग घेतला होता. तर ऐकूया आपण हे गीत.
सर्वाला, जो आवडतो सर्वाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला. दीन भुकेला दिसता कोणी, घास मुखीचा मुखी घालुनी. दीन भुकेला दिसता कोणी, घास मुखीचा मुखी घालुनी. दुःख नेत्रीचे घेता पिऊनी, दुःख नेत्रीचे घेता पिऊनी. ओ फोडी पाझर पाषाणाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला. घेऊनी पंगू आपुल्या पाठी, आंधळ्याची होतो काठी. घेऊनी पंगू आपुल्या हाती, आंधळ्याची होतो काठी. पायाखाली त्याच्यासाठी, पायाखाली त्याच्यासाठी. ओ देव अंतरी निज हृदयाला, देव अंतरी निज हृदयाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला. जनसेवेचे बांधून कंकण, त्रिभुवन सारे घेई जिंकून. जनसेवेचे बांधून कंकण, त्रिभुवन सारे घेई जिंकून. अर्पून आपुले दृढ सिंहासन, अर्पून आपुले दृढ सिंहासन. हो नित भजती मानवतेला, नित भजती मानवतेला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला. जो आवडतो सर्वांना.
वा वा वा.